नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील एक प्रकरण समोर आलेलं आहे आणि गेल्या 25 वर्षापासून भीमराव निकोसे आपल्या न्यायासाठी भटकत आहे. न्याय मिळत नाही, त्यांचं घर संपूर्ण विस्कळीत झालेलं आहे. त्या सगळ्या न्यायासाठी त्यांचं लग्नसुद्धा झाले नाही आणि हे आपल्यासोबत आहे. अतिशय गरीब कुटुंबातील हे व्यक्ती आहे. जे धनदांडगे जे लोकं होते, जे पैसेवाले जे लोकं होते, त्यांच्या प्रॉपर्टीवर त्यांच्या डोळा आहे आणि अनेक तक्रारी झाल्यात, प्रशासनाकडे गेलेत, सगळं पाय झिजवलं, पण अद्याप त्यांना न्याय मिळाला नाही. परंतु आज न्यायाच्या अपेक्षेनं आज ते राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे आलेत आणि त्या सगळ्या प्रकरणाची ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम जे उपाध्यक्ष आहेत अनुसूचित जाती जमाती आयोगाचे, त्यांनी गंभीर दखल घेतली आणि तसे प्रशासनाने निर्देश दिले. आणि या सगळं प्रकरणामध्ये काय नेमकं कोणाची चुकी आहे, कशासाठी तुम्हाला त्रास देण्यात आला, काय सांगाल?
सर, मी सर्वात अगोदर त्या ठिकाणी 1996मध्ये प्लॉट घेऊन माझं स्वतःचं मकान बांधलं. 88पर्यंत ते पूर्ण केलं. 2 मजली मकान बांधलं होतं. सगळ्या माझ्या मकानाकडे सुखसोयी होत्या, सगळी विहीर, नळ, पाणी, इलेक्ट्रिक सर्व सोयी होत्या. त्याच्यानंतर आजूबाजूला काही खाली प्लॉट होते, त्या प्लॉटवरती काही लोकांनी मकान बांधले. माझ्या घरी सगळे सुखसोयी असल्याकारणानं मला मोहल्ल्यात कुणाच्याच घरी जाण्याचा प्रश्न येत नव्हता. आई आणि आम्ही सुखाने राहत होतो आणि पद्धतशीर माझं जीवन, माझं काम हे करत होतो. परंतु काय झालं, काही दिवसांनी त्या ठिकाणी आजूबाजूचे प्लॉट खरेदी घेतले, त्या ठिकाणी मकानं बांधले. मकानं बांधल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडे सोयी असल्यानं कुठेच जायचं नाही, माझं काम आणि आई बस दोनच पाहायचं. तर त्यांनी सुरुवातीपासून मग ते विहिरीत कचरा टाकणं, हां हां, ते लोक OBC समाजाचे, त्यांनी एक ग्रुप बनवला.
कोण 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 आहे ते लोक, कोण आहेत?
त्यांनी हां, पैसेवाले आहे, त्यांना कोणाच्या राजकारणाचा सपोर्ट आहे, असंही काही नाही की त्यांना असा सपोर्ट नाही की कोणातरी राजकारणी याचा आका आहे त्यांच्या.
पैसेवाले आहेत. कशा प्रकारे त्रास दिले तुम्हाला त्यांनी?
हां, तर सर्वात प्रथम त्यांनी माझ्या आईला मारलं. 2003पासून मला खूप त्रास झाला. 2003ला आईला मारलं. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशन रिपोर्ट द्यायला गेलं तर आईचं म्हणे ऑपरेशन का नाही केलं, पोलिसांनी हे सांगितलं, त्यावर चूप बसलो. तर त्यांनी काय रिपोर्ट दिलं, आई म्हातारी होती म्हणून मरण पावली. त्याच्यानंतर मी एकटा राहिलो. मग एकटा राहिल्याच्यानंतर घरी जायचं तर त्यांनी शस्त्र नेलं ठाण्यात. आधी ठाण्यामध्ये शस्त्र आहे त्यांच्या, त्यांनी लागलं तर त्याची नार्कोटेस्ट करावं, त्यांची फिंगरप्रिंट तपासावं. तेच धावत गेले, त्याच्या मागं ठाण्यात गेलो. ठाण्यात गेल्याच्यानंतर मला ठाण्यामध्ये अटक केली आणि माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. ती पोलीस स्टेशननी, Kalmeshwar police station, Kalmeshwar
कोणी केले कुठं कुठल्या police station? बरं, याची काही तक्रार तुम्ही केली वरिष्ठांना?
हा बाबा, भरपूर त्याचे लिहूनच दिलेलं हे, याच्यामध्ये पूर्ण स्टोरीच लिहिली आहे मी आजपर्यंत, सुरुवातीपासून तर आजपर्यंत कशी झाली आणि आता हां सगळं हां डॉक्युमेंट हां आता 2 हां
बघू द्या तुमच्याकडे काय आहे. अच्छा, हे सगळं त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे. एका दलितावर कशा प्रकारे अत्याचार करण्यात आला आहे हे सगळं डॉक्युमेंट्स आहे. भरपूर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत याच पद्धतीचे.
अच्छा, भीमराव निकोसे है ना, तर हे भीमराव निकोसे आहेत, त्यांच्यावर फार मोठा अन्याय केला. जे पैसेवाले जे लोक होते त्यांच्या डोळा यांच्या प्रॉपर्टी होता आणि हे गरीब कुटुंबातील असल्यामुळे ते कुठेच जाणार नाही, शेवटी आमच्याचकडे येणार असं एक त्यांचं अहिर्भाव होतं. आणि नेमकं पुन्हा सांगा कशा प्रकारचे त्रास दिला त्यांनी?
तर मग 2003ला त्यांनी आईला हे केलं. मग 4मध्ये मला खोट्या आरोपावर फसवलं आणि मग ते केस जिंकलो, घरी जायला लागलं. सगळ्यांनी त्या ठिकाणी एक ग्रुप बनवला आणि म्हणायचे, हे मेहरे तेरे को यहाँ रहने देंगे, तेरा जिंदा हराम करेंगे, नाही तर एक दिन तेरे को जिंदा जलाएंगे. म्हणून मी तहसीलपाशी झोपडी टाकली, तिथंच आपले लिखापडाईचं काम करायचं, आपलं सोशल वर्क करायचं. एक मी कार्यकर्ता आहे छोटासा आणि त्या ठिकाणी बसून आपलं उदरनिर्वाह करता, आपल्या घरावर लक्ष ठेवायचं. मग त्यांनी काय केलं का, सुरुवातीला त्याचा मोठा गेट होता, तो गेट चोरून नेला. पोलिसाला रिपोर्ट गेलं तर पोलीस रिपोर्ट नाही घ्यायची. त्याच्यानंतर त्याने घरातलं पूर्ण सामानच चोरी केली. आता मी या 2-3 दिवसा 4 एक दिवस अगोदर कळमेश्वर पोलीस स्टेशनला पूर्ण सामानाची लिस्ट दिली. मग त्याच्यानंतर त्यानं 6-7ला माझं वॉल कंपाऊंड तोडलं, मग मागची मोटार नेली चोरून. पोलीस स्टेशनचं एकच काम, त्याला कारवाई करायची नाही, त्यांच्याकडून काही पैसे पाणी घेऊन घ्यायचे आणि त्यांना शांत बसवायचं ना मला कोर्टात जाय म्हणत जायचं. मी कुठे जाऊन कोर्टात जाय का माझं पोट भरणार कुठं?
आता तो घर आहे तसंच की सगळं?
आता ते मग सगळं झाल्याच्या नंतर मग 10ला मी ज्या ठिकाणी सहारा घेऊन राहत होतो झोपडीमध्ये, तिथे मध्यरात्री मला जिवंत पेटवण्याचा प्रयत्न झाला, परंतु मला जाग आल्याने मी वाचलो. तर मग काय विचारलं, जिवंत पेटवण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांनी ते FR फाडाचा, तहसीलदाराच्या सामने ते घटना घडली होती, तिथे ऑफिस होतं तहसीलचं, त्यांनी FR फाडला आणि मलाच कोर्टात जा, नेहमी नेहमी मलाच कोर्टात जा.
कोण पोलीसवाले?
पोलीसवाले, म्हणजे तूच अन्याय अत्याचार सहन कर, आम्ही तुम्हाला अत्याचार करायला सहभाग लावतो आणि तूच कोर्टात जा.
आणि ज्यांनी तुमचं घर स्वतःच्या हक्काचं घर होता तो पाडला, त्यांना कधी पोलीस स्टेशनला बोलवलं होतं का त्यांनी?
हां, आता ते माझ्या सामने थोडी पडलं, त्यांनी तिकडून पैसे दिले का पोलीस स्टेशन त्यांना घराकडे पाठवून द्यायचं.
बरं, आता तुम्हाला काय अपेक्षा होतं जे SC ST आयोगाकडे तुम्ही आले, कुठल्या अपेक्षेनं आले?
मी SC STच्या आयोगाकडे ह्या अपेक्षेनं आलो का मी याच्या अगोदर गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना 5 वेळा भेटलो, बावनकुळे साहेब, इतरत्र सगळेच collector, commissioner, IG, SP, एवढंच नाही महासंचालक, मुंबईत आंदोलन बी केलं तरी पण काही नाही. त्याच्यावर रश्मीजी शुक्ला यांनासुद्धा भेटलो मुंबईत, त्यांची कागद आहे, त्याच्या कागदानं काटून दिलं, SPला शेरा मारला. तर मग आयोगालाही भेटलो होतं दिल्लीच्या, आता खोटा अहवाल बनवला तर ज्यांनी पहिलेपासून खोटे बोलत आले ते घर कसं पडलं.
आता काय?
आता म्हणलं म्हणजे त्यांच्यावरती कारवाई व्हावी. कारवाई होऊन सनी ज्याप्रमाणे माझं घर पाडलं बुलडोजरनं आणि अहवाल बनवला पाण्यानं पडलं, पाणी आलंच नाही होता, स्वतः मी पाहिलेलं आहे आणि काही कार्यकर्त्यांनी पाहिलं, साक्षीदार घेऊन जाते, SP हाकलून द्यायचा.
आता मला सांगा, तुम्ही आयोगाकडे कुठल्या अपेक्षेने आले आहे?
हां हां, आयोगाकडे मी माझ्या याच्या समस्यासाठी आलो तर साहेब, आयोग साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे, यांचा मुख्य सूत्रधार कोण, त्याला CID मार्फत नाही SIT मार्फत गठीत करून त्याची चौकशी करण्यात येते. इतकं यायनं कसं काय केलं पाहिजे एकसारखं माझं.
आयोगाने गंभीर दखल घेतली याची?
हा, आयोग साहेब माझ्या घरी आले होते, मेश्राम साहेब आले होते आणि सगळे तिथे कळमेश्वरचे SDO वगैरे, आपले CO वगैरे, नायब तहसीलदार वगैरे सगळे आले होते आणि त्यांनी साहेबांनी दखल घेतली.
कोण साहेब आहेत?
आणि साहेबांना माझी हात जोडून एवढीच विनंती आहे की ज्याप्रमाणे माझं एका दलिताचं घर पाडलं तसं त्यांची गुन्हेगारांची घरं पाडण्यात यावी, जेणेकरून माझ्या क्षेत्रामध्ये किंवा माझ्या इलाक्यामध्ये दलिताचीच नाही इतर कुणाचीही घरं भविष्यात पाडले जाणार नाही, अशी हिंमत धजावणार नाही. हे न्याय भेटेल म्हणून भेटेल, 100% अपेक्षा आहे की मला आयोगाकडून न्याय मिळेल.
अपेक्षा आहे तुम्हाला न्याय भेटेल म्हणून?
मी कारण की गरीब परिस्थितीमध्ये मी कोर्टात जाऊ शकत नाही, कोणी मला पोलीसवाले सांगायचे हायकोर्टात जा आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी.
म्हणजे
महत्त्वाचा मुद्दा आहे की याची गंभीर दखल घेऊन CID नाही तर SITची चौकशी करावी. याच्या कोण्या कोण्या गुन्हेगारांचे हात आहे, कोण्या याले दुसरे महत्त्वाचे मुद्दे शोधून काढावे.
तर हे होते भीमराव निकोसेजी. कळमेश्वर तालुक्यामध्ये त्यांचं एक 2 मजलीचं मोठं घर होतं 25 वर्षाआधी आणि सगळं गोष्टी सुरळीत सुरू असताना काही जे OBC समाजातील जे पैसेवाले जे लोकं होते त्यांच्या बिल्डिंगवर नजर गेली आणि टप्प्याटप्प्याने सुनियोजित कट रचून आणि अतिशय पद्धतशीरपणे त्यांना बाजूला केलं आणि त्या घरावर त्यांनी कब्जा केला. कब्जा करत असताना त्यांनी अगोदर दिवाल तोडली, मागची दिवाल तोडली आणि सगळ्या गोष्टी त्यांनी तो घर पाडलं आणि पाडल्यानंतर असं काही चित्र रंगवलं पोलीस स्टेशनच्या माध्यमातून की तो घर पावसाने पडला, पाण्याने पडला, परंतु अक्षरशः त्याने तो घर पाडला आणि त्याच्यावर कब्जा केलेला आहे. आता मात्र ते न्यायासाठी फिरतोय. 25 वर्षाले त्यांना कोणीही न्याय दिला नाही.